नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Kohakade. तर आज अचानक माझ्या मित्राचा फोन आला आत्ताच का दत्ताच्या शिंगव्याला जायचं आहे. आता वाजलेत पाच. आता तो येऊ राहिला आहे, त्याची वाट बघू राहिलो इथं. किती वेळ लावतो काय माहिती यायला. तिथं आल्यावर जायचं ठरलं आहे दत्ताच्या शिंगव्याला. तर आमच्या गावापासून एक पाच सहा किलोमीटर असेल अंदाजे. आता सध्या मी ड्युटीवर आहे. आता ड्युटीवर अचानक आता ड्युटीवरून अचानक जाणार आहे. तर पाहू किती वेळ लागतो त्याला यायला. सनसेट बघा किती मस्त आहे. मित्र आला पंधरा मिनिटांनी. आता हे जे समोरचं गाव आहे का ते भेळेसाठी प्रसिद्ध असलेलं पांढरीचं पूल हे गाव आहे. आता हा रोड सरळ जातो अहिल्यानगरला. समोरून लेफ्ट टर्न मारल्यावर पांढरीचं पूल मिरी रोड लागतो. इथून लेफ्ट टर्न घेतल्यावर आपण जातोय दत्ताच्या शिंगव्याला. आज आज मित्रासोबत असल्यामुळं व्हिडिओ शूट करायला काही अडचण नाही आली. मित्र सकाळीच देवगडला जाऊन आला होता. मी नव्हतो गेलो देवगडला, त्याच्यामुळं इकडं दर्शन करायला आलो. आता हे खोसपुरी गाव आहे. संध्याकाळ असल्यामुळं या चरायला गेलेल्या गाया रोडवर आल्या होत्या. सनसेट अजून किती मस्त दिसतोय. आता हे समोरचं गाव आहे का हे पा पांगारमल्ल आहे. आता आलं हे दत्ताच्या शिंगाचे गाव. आता राईट टर्न मारल्यावर कमानीतून आपण आतमध्ये गेल्यावर गावात जातो. गावातली गर्दी पाहून असं वाटलं नव्हतं का तिथे जास्त तिथे गर्दी असेल म्हणून.
हे ते मंदिर, मंदिराचं काम चालू आहे. मंदिराचं काम चालू होतं. मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा मंदिराचं काम चालू नव्हतं, जुनंच मंदिर होतं. तिथे दर्शन वगैरे घेतल्यावर मन प्रसन्न झालं अगदी. इथे शेजारीच महाराजांचं कीर्तन चालू होतं. आणि समोरच साबुदाणा खिचडीचं वाटप पण चालू होतं. दर्शन वगैरे घेऊन थोडं फिरलो तिथं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.